अधिवेशन 1938चा हरिपुरा, नेताजी अध्यक्ष होते. स्थापना नियोजन समिती, चाचा अध्यक्ष होते. युद्ध लढा तीव्र करावा नेक्स्टसाठी 1939ला अर्ज. गांधी नाराज, मतभेद. गांधी, डॉक्टर पट्टाभी सीतारामय्या व नेताजी विजय मतभेद वाढला, नेताजी राजीनामा. 29 एप्रिल 1939ला फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्थापना. त्रिपुरा अधिवेशन राजीनामा. 1 सप्टेंबर 1939ला सेकंड वर्ल्ड वॉर सुरू आणि 3 सप्टेंबर 1939ला लिथगोने भारताला युद्धात सामील आणि नोव्हेंबर 1939मध्ये आठही प्रांतांच्या मंत्रिमंडळाचे राजीनामे दिले. लीगने तो दिन मुक्तिदिन साजरे केला. तात्या 1 नोव्हेंबरला, चाचा तात्या 1 नोव्हेंबरला आणि 5822 डिसेंबर 1939ला. विशेष 1940ला रामगड विहार दामोदर नदीकाठी आझाद अध्यक्ष होते, मौलाना आझाद. अधिवेशन 1940 रामगड अधिवेशन. हे 8 ऑगस्ट 1940ला ऑगस्ट ऑफर लिथगोने दोघांना फेटाळली व लीग ऑफ काँग्रेस.